तीन हजार वर्षापूर्वी एका राजकन्येने एक असं धैर्याचं स्वप्न पाहिलं, जिथे मृत्यूलाही पराभव मानावा लागला आणि एका स्त्रीची निष्ठा समाजासाठी अमर ठरली. ती फक्त एक पत्नी नव्हती, ती होती श्रद्धा, ताकद आणि तेजाचं मूर्तिमंत रूप, जिच्या प्रेमाने यमराजालाही नमवलं. ही कथा आहे सावित्रीची. ही आहे तिच्या अढळ निष्ठेची आणि अतूट प्रेमाची कहाणी. आजही हजारो स्त्रिया वटपौर्णिमेला तिची आठवण काढतात, वटवृक्षाला प्रदक्षिणा घालतात आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रत करतात. ही फक्त एक प्रथा नाही, ही आहे त्या स्त्री शक्तीची आठवण, जी काळाच्या पलीकडे जाऊन आजही आपल्याला प्रेरणा देते. सावित्री, जिच्या प्रेमाने मृत्यूलाही हरवलं. तयार व्हा प्रेरित होण्यासाठी. प्राचीन काळात मद्र देशात अश्वपती नावाचा एक धर्मपारायण राजा राज्य करत होता. त्याची राणी मालविका ही गुणी व सोज्वळ होती. पण एक दुःख त्यांचं आयुष्य कुरतडत होतं. वर्षानुवर्ष प्रयत्न करूनही त्यांना संतानप्राप्ती होत नव्हती. शेवटी अश्वपतीने एक निर्णय घेतला. त्याने संतानप्राप्तीसाठी सवितृदेवीची तपश्चर्या सुरू केली. हे तप काही दिवसांचे नव्हते. तब्बल अठरा वर्ष त्याने हे कठोर तप केले. अखेर देवी त्याला प्रसन्न झाली. तिने अश्वपतीला कन्यारत्न होण्याचा आशीर्वाद दिला. काही काळातच त्यांच्या जीवनात एक तेजस्वी कन्या जन्माला आली. तिचं नाव ठेवलं गेलं सावित्री. तर असा झाला सावित्रीचा जन्म आणि ही होती त्या मुलीची सुरुवात, जिच्या निष्ठेची कहाणी आजही हजारो वर्षानंतर सांगितली जाते.